वरळी मेट्रोमध्ये पुन्हा एकदा पाणी गळती सुरू झालेली आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी मोठी गडबड झाली होती, मात्र आत्ताच या वरळी स्थानकामध्ये पुन्हा पाणी गळती झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतोय प्रशासनाचा भोंगळ कारभारच या निमित्तानं दिसून येतोय. अश्विनी भिडेंनी काही काळापूर्वी याबद्दल स्पष्टीकरण दिलं होतं, मात्र आता एकदा पुन्हा वरळी मेट्रोमध्ये छत गळायला सुरुवात झालेली आहे. वरळीमध्ये मेट्रोचं छत गळायला सुरुवात झालेली आहे. याबद्दल स्पष्टीकरण देताना प्रशासनाने म्हटलं होतं की मेट्रोचं बांधकाम अजूनही सुरू आहे, पण छतच गळत असेल तर बांधकामाचा निकृष्ट दर्जा आपल्या लक्षात येतोय. मुंबईमध्ये कंत्राटदार कशा प्रकारे काम करतायत हे आपण पाहू शकतोय. वरळी स्थानकामध्ये पुन्हा एकदा गळती सुरू झालेली आहे. पाणी आलेलं नाहीये तर ते छतामधून गळतंय. हा फार मोठा घोटाळा असू शकतो आणि मुंबईकरांनी याकडे गांभीर्यानं पाहायला हवं, गांभीर्यानं प्रश्न करायला हवेत. आपण पाहू शकतोय ही दृश्य आहेत वरळी मेट्रोमधली. 15 मिनिट झाली नाहीयेत पाऊस सुरुवात होऊन आणि मात्र आत्ता पावसाला जोरदार सुरुवात झाल्यानंतर वरळीचं छत पुन्हा गळू लागलेलं आहे. पावसाचा जोर वाढलेला आपण पाहायला मिळतोय. 2 दिवसांपूर्वी याच वरळी स्थानकामध्ये गुडघ्या इतपत पाणी जमलं होतं, ते साफ केल्यानंतर, स्वच्छ केल्यानंतर केवळ 2च दिवसात पुन्हा या वरळी स्थानकाला गळती लागलेली पाहायला मिळते. आपण पाहू शकतोय मेट्रोचं छत गळू लागलेलं आहे. स्थानकाच्या आतली ही दृश्य आहेत. मुंबईमध्ये अंडरग्राऊंड मेट्रो करण्याचा निर्णय घेतल्यानंतर या पद्धतीची काळजी घ्यायला हवी होती, मात्र ती घेतलेली दिसत नाहीये, कारण आता मेट्रो स्थानकाचं छतच गळतंय. आपण पाहू शकतोय एक बादली ठेवलेली आहे आणि संपूर्णपणे फ्लोअरवर, जमिनीवर पाणी पडलेलं आहे. छताला गळती लागल्यामुळे आता इथे पुन्हा जलसमाधी या स्थानकाला मिळते का हे पाहू. दरम्यान आपले प्रतिनिधी संजय गडदे आपल्याला याबद्दल फोनवरून माहिती देत आहेत. संजय, काय अपडेट आहे या क्षणाची वरळी मेट्रोची?
निश्चितच 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये जो अवकाळी मुसळधार पाऊस झाला होता, या पावसामध्ये मुंबईतील प्रभादेवी मेट्रो स्थानक असेल किंवा वरळीचं मेट्रो स्थानक असेल, वरळी मेट्रो स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी गेल्यानंतर जे आहे ते तिकीट काउंटर परिसरातील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. यावरून विरोधकांकडून देखील सत्ताधारी पक्षावरती जोरदार टीका देखील झाली होती आणि ज्यावेळेस या ठिकाणचं पावसाचं पाण्याचं जे वार्तांकन करण्यासाठी ते पत्रकार गेले होते त्यांना देखील मेट्रो प्रशासनाकडून धक्के मारून बाहेर काढण्यात आलं होतं. मात्र आज जर पाहिलं तर याच मेट्रो स्थानकामध्ये पुन्हा एकदा छताला गळती लागलेली आहे. साधारणपणे जेव्हा पाऊस या ठिकाणी पडतो त्या पावसाचं पाणी ते छतामधून गळते आणि त्या ठिकाणी आता पाणी पकडण्यासाठी त्या ठिकाणी बादली देखील ठेवण्यात आलेली आहे. मात्र मेट्रो प्रशासनाकडून त्या ठिकाणी पुन्हा एकदा पत्रकारांना जे वार्तांकन करण्यासाठी बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र जर पाहिलं तर हे कुठेतरी मेट्रो प्रशासनाचं अपयश म्हणावं लागेल की अशा मुंबईतील जे गाजावाजा केल्यानंतर हे मेट्रोचं उद्घाटन झालं होतं, मात्र पहिल्याच पावसामध्ये या मेट्रो प्रशासनाची जी पोलखोल झाली आहे त्यावरती आता प्रवाशांकडून नाराजी देखील व्यक्त करण्यात येत आहे आणि लवकरच अशी जी काही नादुरुस्ती आहे या ठिकाणी तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी प्रवाशांकडून आता मागणी देखील केली जात आहे.
धन्यवाद गडदे. आपण पाहू शकतोय की दोन मुद्दे इथे लक्षात घेण्यासारखे आहेत. एक पहिला मुद्दा म्हणजे घाईघाईत उद्घाटन केलं गेलं असं आपल्या प्रतिनिधींनी सांगितलंय, जे की खरं आहे. मेट्रोचं बांधकाम संपूर्णपणे पूर्ण झालं नसताना सुद्धा मेट्रोचं उद्घाटन केलं, प्रवास सुरू केला, मात्र अजूनही या ठिकाणी गळती झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरी गोष्ट, पत्रकार जे खरं तर जनता आणि प्रशासन यांच्यामधला दुवा आहेत, त्यांना बंदी घातली जाते, त्यांचे कॅमेरे लपवले जात आहेत, तेव्हा प्रशासन काही लपवायचा प्रयत्न करते का, हा दुसरा मुद्दा उपस्थित होतोय. दोन अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आपल्या प्रतिनिधींनी आपल्यासमोर मांडलेले आहेत. मेट्रो प्रशासनानं या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. मेट्रोचं हे अपयश आहे का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय.